मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
खाद्यतेलाचे दर कडाडले. कच्च्या तेलावरील आयात शुल्क वाढवल्यानंतर 25 ते 30 रुपयांची दरवाढ, फोडणी महागली!खाद्यतेलाचे दर कडाडले. कच्च्या तेलावरील आयात शुल्क वाढवल्यानंतर 25 रुपयांची दरवाढ. केंद्र सरकारनं कच्च्या आणि रिफाईंड खाद्यतेलांवरील मूळ आयात करात 20 टक्क्यांनी वाढ केली आहे. याचा फटका खाद्यतेलाच्या दरावर झाला असून तब्बल 25 ते 30 रुपयांची वाढ झाली आहे. परिणामी यामुळे हॉटेल व्यवसाय सर्वच ठिकाणच्या दरांमध्ये प्रचंड वाढ झाली असून आतील व्यवसायासह 10% वाढ झाली असल्याचं चित्र दिसतंय. ग्रामीण व शहरी भागात सध्या 20 रुपयांपासून 30 रुपयेपर्यंत मिळणारा वडापाव आता 40 रुपयांपर्यंत पोहोचला असल्याचं चित्र दिसतंय. परिणामी सर्वसामान्य जनतेला ऐन दसरा व दिवाळीत तेलाचे दर वाढल्यानं मोठं नाराजीचे सूर उमटत असून नेमका सण करायचा का नाही असा प्रश्न निर्माण झालाय. परिणामी महागाईचा तोटा फक्त सर्वसामान्य नागरिकालाच होत असून दिवाळी व दसऱ्यामध्ये सर्व शासकीय व निमशासकीय नोकऱ्यांना महागाई भत्त्यात मोठ्या प्रमाणात वाढ होते, पण नाही हा प्रत्येक वेळी तोटा सर्वसामान्य नागरिक व शेतकऱ्यांनीच का सोसायचा असा संवाद ग्रामीण भागात सध्या जोर धरत असून ही महागाई अशाच पद्धतीनं वाढत गेल्यास याचा तोटा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत नक्कीच होणार असं चित्र सध्या विरोधकांनी सर्वसामान्य नागरिकांसमोर उभं केलंय. जगातील सर्वात मोठा खाद्यतेल आयातदार देश अशी ओळख असणाऱ्या भारतात तेलबियांच्या घसरत्या किमतीमुळे त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांचे रक्षण करण्याचा प्रयत्न करत असताना सरकारनं कच्च्या आणि रिफाईंड ते खाद्यतेलांवरील मूळ आयात करात 25 टक्क्यांनी वाढ केली आहे. सरकारच्या या निर्णयाचा परिणाम खाद्यतेलाच्या किमतीवर झालाय. सरकारनं ही घोषणा करताच खाद्यतेलाच्या किमतीमागे किलोमागे 25 ते 30 रुपयांची वाढ झाली आहे. त्यामुळे आता स्वयंपाकघरातील फोडणी महाग झाली आहे. याचा फटका सर्वसामान्य ग्राहकांना बसलाय. सरकारनं शनिवारी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्याची घोषणा केली. त्यात आयात करणाऱ्या येणाऱ्या कच्च्या तेलावरील आयात शुल्कात 25 टक्क्यांना वाढ केली आहे. कच्चे सोयाबीन, पामतेल, सूर्यफूल तेलावरील आयात शुल्कात 25% वाढ तर रिफाईंड सूर्यफूल सोयाबीन तेलावरील आयात शुल्कात 35.75% वाढवलेत. सोयाबीन दरवाढीसाठी तेलावरील आयात शुल्क 25 ते 30% वाढ करावी अशी मागणी करण्यात आली होती. दरम्यान या करवाढीमुळे आता 110 रुपये किलोला मिळणारे सोयाबीन तेल आता 130 रुपयांना झालंय. तर शेंगदाणा तेल 175 वरून 185 झालंय, तर सूर्यफूल तेल हे 115 वरून 130 रुपये झाले आहे.
साधारण 25 ते 30 रुपयांची वाढ किलोमागे झाली आहे. सोयाबीन तेल आणि सूर्यफूल तेलावरील आयात शुल्क वाढवल्यामुळे Chicago Board of Trade soya ऑइलनं तब्बल 2% तोटा दाखवला. रॉयटर्सनं ऑगस्टच्या अखेरीस दिलेल्या वृत्तपत्रानुसार या वर्षाच्या अखेरीस महाराष्ट्रात होणाऱ्या प्रादेशिक निवडणुकांपूर्वी सोयाबीन उत्पादकांना मदत करण्यासाठी भारत वनस्पती तेलांवरील आयात कर वाढवण्याचा विचार करत आहे. वनस्पती तेल ब्रोकरेज कंपनी सुनविन ग्रुपचे सीईओ संदीप बाजोरिया म्हणाले, बऱ्याच काळानंतर सरकार ग्राहक आणि शेतकरी या दोघांच्याही हिताचा समतोल साधण्याचा प्रयत्न करत आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस पिकासाठी शासनानं ठरवून दिलेली किमान आधारभूत किंमत मिळण्याची शक्यता वाढली आहे. देशांतर्गत सोयाबीनचे दर प्रति 100 किलो 4600 रुपये आहेत, जे राज्य सरकारनं निश्चित केलेल्या 4892 रुपयांच्या आधारभूत किमतींपेक्षा जास्त आहेत.